पर्यावरण दक्षता मंडळ आणि शिवसमर्थ इंग्लिश मिडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आठ नोव्हेंबर रोजी पक्षी सप्ता निमित्त भव्य पक्षी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे दरम्यान पाच ते बारा नोव्हेंबर या काळात पद्मश्री मारुती चित्तंपल्ली आणि पद्मभूषण डॉक्टर सलीम अली यांच्या जयंतीनिमित्त सप्ताह साजरा केला जातो या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना पक्ष्यांचे पर्यावरणातील योगदान समजावून देणे आणि त्यांच्यातील पक्षी संवर्धनाची भावना जागवणे हा होता या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर चैतन्य साठे यांच्या हस्ते झाले यावेळी शाळेच्या अध्यक्ष आदिती जोशी मुख्याध्यापिका कीर्ती धामणकर पर्यावरण दक्षता मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मानसी जोशी पक्षीतज्ज्ञ अनिल कुंटे आणि लक्ष्मीकांत नाईक उपस्थित होते प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांना विविध पक्षांचे प्रकार अधिवास स्थलांतर आणि पर्यावरणातील भूमिका यांची माहिती देण्यात आली पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी परीक्षकांच्या प्रशिक्षकांच्या मदतीने पाहुण्यांना पक्षांची माहिती दिली तसेच ग्रीन शॉपीतर्फे पर्यावरणपूरक वस्तूंचे प्रदर्शनही लावण्यात आले या उपक्रमात शाळेतील चारशेहून अधिक विद्यार्थी पालक आणि प्रेमींनी सहभाग घेतला होता प्रदर्शनातून पक्षांचे जतन करायचं असले तर झाडं लावली पाहिजेत आणि निसर्गाशी मैत्री केली पाहिजे असा संदेश देण्यात आला आहे छान असं हे प्रदर्शन आहे शिवसमर्थ इंग्लिश मिडियम आणि पर्यावरण दक्षता मंडळ दोघांचे खूप आभार इतक्या प्रकारचे पक्षी आपल्या आजूबाजूला आहे हेच आपल्याला माहिती नसतं आणि ह्या प्रदर्शनामधनं किती प्रकारचे पक्षी आपल्या जवळच्या परिसरात सुद्धा आपल्याला दिसू शकतात इथल्या माहितीवरनं आणि फोटोग्राफ्सवरनं आपलं मला कळलं आणि फार छान वाटलं आणि नक्कीच पक्षी निरीक्षणाला यातनं आणखीन वाव मिळेल असं मला वाटतं त्या प्रकार त्यांना असा फायदा होणार आहे की जसं पक्षी असतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्यांना जसं उ उडान घेऊन ते पुढे जाऊ शकतात त्यांना बरंच काही शिकण्यासारखं आहे प्लस त्यांना एन्व्हायरमेंटचं कळणं गरजेचं आहे दुसरी गोष्ट म्हणजे आजकालच्या मुलांना आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पक्षी आहेत तेच माहिती नाही ते फक्त आपल्या अर्बन सिटीमध्ये असल्यामुळे त्यांना जास्त ह्याची माहिती नसते तर त्या दृष्टिकोनातून आमचा विचार होता की जरा थोडं असं एक एक्झिबिशन ठेवावं जिथे मुलांना माहिती मिळू शकेल आणि प्लस त्यांना त्यांचे चित्र त्याच्यावरून ओळखता येईल काय प्रकारचे पक्षी असतात आणि कुठल्या प्रकारचे असतात ग्रासलँड्स वेटलँड्स असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षींचे वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांची माहिती त्यांना मिळू शकते आणि वी आर yes. व्हेरी हॅपी कारण पर्यावरण दक्षता मंडळाने आमच्याबरोबर गुलाबरेट करून हा उपक्रम आमच्याकडनं पार पाडू शकलो आम्हाला असे बरेच आम्ही करतो त्यातला हा एक प्रयोग आहे